हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 7 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जम्मू काश्मीर. PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू काश्मीर. बघा, PM Vishwakarma योजना ही 17 सप्टेंबर 2023ला सुरू करण्यात आली होती. त्याचा उद्देश काय आहे की देशभरातील 18 पारंपरिक व्यवसायातील जे कारागीर आहेत त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 1 बघूया. भारत कोणत्या देशासोबत मिळून संयुक्त सॅटेलाइट मिशन तृष्णा लॉन्च करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फ्रान्स. भारत हा फ्रान्स या देशासोबत मिळून संयुक्त सॅटेलाइट मिशन तृष्णा लॉन्च करणार आहे. बघा, भारताची इस्रो ही अंतरिक्ष संस्था आणि फ्रान्सची the National Centre for Space Study ही फ्रान्सची अंतरिक्ष संस्था आहे. तर ह्या मिळून तृष्णा हे मिशन लॉन्च करणार आहेत. उद्देश काय आहे की पृथ्वीच्या वातावरणाची पाहणी करणे, तसेच पृथ्वीची तापमानवाढ होण्याची कारणे शोधणे, त्यासाठी प्रयत्न करणे, यासाठी भारत आणि फ्रान्स यांनी मिळून संयुक्त सॅटेलाइट मिशन आहे. मिशनचं नाव आहे तृष्णा. हे तृष्णा मिशन हे लॉन्च करणार आहेत. प्रश्न क्रमांक 2 बघूया. अंतरिक्षमध्ये सर्वात जास्त दिवस राहणारे पहिले व्यक्ती कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओलेग कोनोनेंको. ओलेग कोनोनेंको हे अंतरिक्षामध्ये सर्वात जास्त दिवस राहणारे पहिले व्यक्ती बनले आहेत. बघा, ओलेग कोनोनेंको हे जे आहेत यांनी 1000 दिवस अंतरिक्षामध्ये प्रवास केला आहे. अजून सुद्धा ते अंतरिक्षामध्येच आहेत. ते रशिया या देशाचे आहेत. या अगोदर गेनाडी पडाल्का यांनी 878 दिवस अंतरिक्षामध्ये प्रवास केला होता आणि सर्वाधिक काळ अंतरिक्षामध्ये राहणार गेनाडी पडाल्का हे व्यक्ती होते. परंतु यानंतर ओलेग कोनोनेंको यांनी 1000 दिवस अंतरिक्षामध्ये प्रवास केला आहे आणि ते अंतरिक्षामध्ये सर्वाधिक काळ प्रवास करणारे पहिले व्यक्ती ठरले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून रोजी रायगडावर पार पडला. हा कितव्या क्रमांकाचा सोहळा होता?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 351वा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून रोजी रायगडावर पार पडला. तर हा 351व्या क्रमांकाचा सोहळा होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक हा 6 जून 1674 मध्ये रायगडावर पैठणचे गागाभट्ट आहेत यांच्या हस्ते पार पडला होता. 7 नद्यांचे पाणी एकत्र करून सप्तनदीचा पाण्यामधून त्यांचा राज्याभिषेक हा गागाभट्ट यांच्या हस्ते करण्यात आला होता. आणि यावेळी इंग्रजांचा ऑक्सिडेन या नावाचा वकील सुद्धा हजर होता. हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आला आहे की राज्याभिषेक शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी कोणता इंग्रज अधिकारी त्यावेळी हजर होता? तर ऑक्सिडेन नावाचा वकील त्यावेळी हजर होता. तर प्रश्न क्रमांक 4 बघूया. विश्व अन्न सुरक्षा दिवस हा केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 7 जून रोजी. 7 जून रोजी विश्व अन्न सुरक्षा दिवस हा साजरा केला जातो. विश्व अन्न सुरक्षा दिवसाचा विषय काय आहे? तर food safety prepare for the unexpected. Food safety prepare for the unexpected हा विश्व अन्न सुरक्षा दिवस 2024चा विषय आहे. सुरुवात कधी झाली? तर संयुक्त राष्ट्र महासभेद्वारे 7 जून 2019 पासून हा विश्व अन्न सुरक्षा दिवस साजरा केला जातो. भारतामध्ये अन्न सुरक्षेसंबंधीचे काय प्रयत्न आहेत? तर त्या संदर्भात भारताने राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा 10 सप्टेंबर 2013 रोजी केलेला आहे. त्यानंतर मध्यान्ह आहार योजना ही फार महत्त्वाची योजना आहे. ती 15 ऑगस्ट 1995 पासून सुरू करण्यात आलेली आहे आणि तिला आता 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे आणि तिचं नवीन नाव आहे national scheme for PM Poshan. त्यानंतर प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, कोरोना काळामध्ये 80 कोटी लोकांना अन्न मिळवून देण्यासाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ही सुरू करण्यात आली होती 2020 मध्ये. तर महत्त्वाच्या योजना आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश कोणता बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पेरू. पेरू हा दक्षिण अमेरिकी देश UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश बनला आहे. बघा, भारतामध्ये National Payment Corporation of India याने UPI विकसित केला आहे. UPI कोणी विकसित केला आहे? भारतामध्ये नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने विकसित केला आहे आणि भारतामध्ये 11 एप्रिल 2016 पासून UPI लागू करण्यात आला आहे. तर आता UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश कोणता ठरला आहे? तर पेरू हा UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश ठरला आहे. हा आहे दक्षिण अमेरिका खंड. यामध्ये हा जो दिसत आहे हा आहे पेरू हा देश.
या देशाला इक्वेडोर, कोलंबिया, बोलिव्हिया, ब्राझील आणि चिली या 5 देशांच्या सीमा लागून आहेत. क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे. प्रश्न असा आहे, विश्व पर्यावरण दिवस हा कधी साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.